आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
जुन्नर तालुक्यात पाहिलं तर बिबट्यांचे हल्ले काही कमी नाहीत, पण बिबट्यांच्या हल्ल्यांबरोबर वनप्राण्यांचे बी हल्ले होऊ लागलेत. असाच एक हल्ला आणे परिसरात, आणे आणि गुळंजवाडीच्या सरहद्दीवर असणाऱ्या एका डोंगराच्या परिसरात असणाऱ्या आपल्या ठाकर कुटुंबातील एक महिला, त्याची शेळं मेंढरं काय असतील ती चा चाराय नेलं होतं आणि त्या तिथे येऊन एका रानडुकराने त्या महिलेला जखमी केले. काय घटना आहे ती आपण त्यांच्याकडूनच समजून घेऊ, काय झालं नक्की. ताई, काय तुमचं नाव?
इंदुबाई शांताराम जाधव.
बरं, तुम्ही क म्हणजे काय झालं, हल्ला काय झालं?
मी शेळ्या शेरड बघ करड बघत होती म्हणून गेले जाळे आहेत ना वर करवंदीच्या, तर ते खाली लावण्यात गेले दिसत नाही म्हणून मी गेले अशी टोकाडाला पुढं, तर समोरून आलं तर रानडुकार, तर मी समोरून म्हणलं मला पाडेल म्हणून मी बाजूक गेले, तर परत ते पुढं जाऊन मागून परत मला मागून धडाक दिली त्याने.
हां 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 म्हणजे रानडुकराने पाठीमागून येऊन धडक दिली.
हा हा मग मी पडले आणि बरोबरच खाली अशी लोटांगड्या गेले. मग ते दुसऱ्या दोन म्हाताऱ्या होत्या ना, मग ती नंतर आली म्हातारी, तिने मला उठावलं आणि मग या इथं हे हाड का असं निघलं ना हाड, मग ते असं दाबून, हा हा मग ते असं दाबूनच मग मी घरी आले संध्याकाळ, मग आम्हाला अंधार झाला ना घरी यायला पार.
हां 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 म्हणजे सरीचं हाड तुमचं बाजूला सरकलं. हां
मग हे पोरं समजे कामाला गेले तर मग नंतर म्हणले सरला असेल तर मग गेले ते बसवा एक जणा ग, ते बसत आहे पण मग वरती येत आहे, मग त्याच्यामुळं मग सकाळी आलं इकडं गावात.
हां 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 म्हणजे यांच्याकडे आले तर आता वन विभागाकडे आले आणि वन विभागाने मग आता तुम्हाला पुढं दवाखान्यात न्यायचं चालवले.
हा हा दवाखान्यात न्यायचं म्हणतात तिकडं याला
हो, म्हणजे मंचरला घेऊन जाणार आहे.
मंचरला मंचरला म्हणतात, इथं नाही ना एक्सरे घेते, मग मंचरला नेणार आहेत
बरं, हां हां कधी झालं एक?
काल सहा वाजता.
काल संध्याकाळी सहा वाजता.
हम्म. म्हणजे मी सहा वाजता घरी आले, म्हणजे जरा तीन वाजताच्या दरम्यान असं झालं असं.
हां हां मग तुम्हाला पण तिथं तुम्हाला उचललं कोणी काय?
मी दोन म्हाताऱ्या होत्या, मग त्याने मला उठान बसावलं, मग त्या नंतर आले मी आले, मग आमचा बाया होता ना तिकडे डोंगराला, ते गेले ते तिकडं मासे बघायला, तर ते आरडले म्हणून ते आले वरती ते धरणाकोण, मग मग ते आले मला घरी घेऊन.
हां
मग ते दोन म्हातारे आल्यानंतर शेळे घेऊन बकरे
बस.
असं घरी आले. मग पाय पाय आले डोंगरावरून, बरंच लांब यावं लागत ना.
हां, हे जे आपल्या जखमी झाली महिला, हिला आता काय प्राथमिक उपचार कुठे केले तर पुढं कसं काय चाल ठरलंय?
अ, तसं पाहता सकाळी ह्या घटनेची बातमी आम्हाला कळाली.
हां.
आम्ही बे बेल्हे प्राथमिक केंद्र आरोग्य केंद्रामध्ये त्याचा प्राथमिक उपचार करण्यात आलेला आहे आणि पुढील अ, उपचारासाठी त्यांना मंचर जिल्हा उपरुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे.
हां.
तर तिथे घेऊन जाण्याची कारवाई वन विभागाकडून.
हां. म्हणजे आपल्याला जे इथल्या डॉक्टरांनी आता रेफरची चिठ्ठी दिलेली आहे आणि ती तुम्ही आता तिथं उप सगळे उपचार करणार आहे.
हां. हो. हो.